नमस्कार. पौष अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या येत आहे. तर मौनी अमावस्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी र रात्री सात वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे. पण या अमावस्या अगोदरच अठ्ठावीस न अठ्ठावीस जानेवारीला हा तीन राशींना अतिशय शुभ योग आहे. बघा, जेव्हा एखादा ग्रह राशी बदल करतो तेव्हा त्याचा परिणाम बारा राशीवरती होत असतो. तसंच आता जो काय ग्रह बरेच ग्रह राशी बदल करत आहेत त्यामुळे त्याचा परिणाम या तीन राशींवरती होणार आहे आणि त्या तीन राशींना अत्यंत शुभ काळ म्हणजे सुवर्ण काळ येणार आहे. या काळामध्ये या राशींच्या लोकांचं बघा जे काही अडलेली कामे आहेत ते होणार आहे. त्याचबरोबर या राशी कुठल्या आहेत आणि अजून काय यांना शुभयोग आहेत ते तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि हा योग हा योग येत आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अमावस्या सुरू होण्या अगोदर हा शुभ काळ सुरू होत आहे. आणि बघा, इतक्या चांगल्या मुहूर्तावरती हा शुभ काळ येत आहे की अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या. शास्त्रानुसार असंही सांगितलं जातं की सध्या महाकुंभ मेळावा चालू आहे आणि हा महाकुंभ मेळाव्याचं या दिवशी म्हणजे दुसरं अमृत स्नान असणार आहे. जर या दिवशी जर मौनी अमावस्येला जर तुम्ही कुठलेही तीर्थस्नाने नद्यांकाठी जर तुम्ही स्नान केले तर सर्व पापे धुवून जा धुवून जातात असं म्हटलं जातं. तर योगायोगाने अमृतस्नानाचा दुसरा दिवस आहे आणि त्याच वेळेस हा राशी बदलसुद्धा होत आहे. त्यामुळे हा योग अतिशय शुभ आहे आणि तीन राशींना अगदी सुवर्णकाळ येणार आहे. तर या तीन राशी कोणत्या आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मौनी अमावस्येच्या काही तास आधी म्हणजे अठ्ठावीस जानेवारीच्या दिवशी काही तास अगोदर सुखाचा कारक शुक्र मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि हा मीन राशीत प्रवेश केल्यावरती एकतीस मेपर्यंत शुक्र मेष राशीत राहणार आहे आणि मीन राशीत शुक्राच्या संयोगामुळे या तीन राशींना तीन राशींना त्याचं शुभ फळ मिळणार आहे, त्यांचं नशीब उजळून निघणार आहे. शुक्र राशी परिवर्तनामुळे अठ्ठावीस जानेवारीपासून या तीन राशींना अतिशय शुभ सुवर्णकाळ येणार आहे. या तीन राशीवरती याचा थेट परिणाम पडत आहे. बघा, कुठलाही ग्रह जेव्हा राशी बदल करतो, राशी प्रवेश करतो त्यावेळी त्याचा परिणाम बाकीच्या राशींवरती सुद्धा होत असतो. तर याचा या तीन राशींवरती प्रभाव पडत आहे, तोही अत्यंत शुभ असा प्रभाव आहे. तर या तीन राशी कुठल्या चला आपण जाणून घेऊया.
तीन राशीपैकी पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तर मेष राशींच्या जातकांसाठी हा अठ्ठावीस जानेवारीपासून एकतीस मेपर्यंत हा जो शुभ काळ आहे तो कसा असणार आहे तर बघा, या रा मेष राशीच्या लोकांना हा शुक्राचा जो राशी बदल आहे तो अत्यंत शुभ आहे आणि फायद्याचा ठरू शकतो बघा. तर या काळामध्ये म्हणजे अठ्ठावीस जानेवारी तर एकतीस मे या काळामध्ये बघा तुमचं उत्पन्न वाढणार आहे बघा. आणि जे कोणी व्यवसाय करतात त्यांच्यासाठी अतिशय शुभ बातमी आहे, म्हणजे तुम्हाला परदेशातील परदेशाशी संबंधित उत्पादन विस्ताराच्या नवीन संधी तुम्हाला मिळू शकतात, त्याचे योग आहेत. आणि त्याचबरोबर बघा, तुम्ही जर कुठल्याही कामाच्या ठिकाणी तुम्हाला यश मिळणार आहे. जर तुम्ही कुठलं बघा तुम्ही नोकरीवरती जॉबवरती कुठला नवीन प्रोजेक्ट हाती घेतला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला निश्चित यश मिळणार आहे. आणि जे ज्यांचे प्रमोशनचे बघा जे प्रमोशनचे आहेत त्यांना त्यांना प्रमोशनचे आता योग आहे, पदोन्नतीचे योग चालू आहेत. त्याचबरोबर बघा तुमच्या घरातील तुमच्या जोडीसा जोड जोडीदारासोबत जर तुमचं वादविवाद असतील किंवा भांडणतंटे होत असतील तर आता तुमच्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगला फरक जाणवणार आहे. तुम्हाला जोडीदाराची साथ लाभणार आहे आणि तुमचं वैवाहिक जीवन अतिशय सुखमय आणि आनंदाचं असणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत प्रॉब्लेम्स चालू होते बघा, बऱ्याचशा समस्यांना तुम्ही तोंड देत होता, एक झाली की एक समस्या निर्माण होत होती, पण आता त्या समस्याचा अंत होणार आहे. हळूहळू तुमच्या समस्या दूर होणार आहेत आणि तुमचं मन अतिशय आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे. तर हा जो काळ आहे अठ्ठावीस जानेवारीपासून जी अमावस्यापासून जो काळ सुरू होत आहे तुमच्यासाठी अतिशय शुभ काळ आहे. तो काळ एकतीस मेपर्यंत तुमच्यासोबत अतिशय चांगला काळ राहणार आहे. तर अशी माहिती होती मेष राशींच्या लोकांसाठी. आता पाहूयात पुढची दोन नंबरची रास कोणती आहे. दोन नंबरची रास आहे म्हणजे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा जो अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मेपर्यंतचा काळ कसा राहणार आहे तर या राशींच्या लोकांसाठी बघा शुक्र संक्रमणाचा जो संयोग आहे हा जो काळ आहे अतिशय प्रगतीचा काळ आहे बघा. कारण की जर तुम्ही करिअर करताय तर करिअरमध्ये तुम्हाला उत्तुंग यश आहे बघा, यशच यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही करिअरमध्ये आत्तापर्यंत बरंचसं स्ट्रगल केलं पण तुमच्या हाती यश येत नव्हतं, पण आत्ता तुम्हाला उत्तुंग यश आहे. त्याचबरोबर तुम्ही परदेशी कंपनी कंपनीसोबत जर काम करत असाल तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे बघा. परदेशी कंपनीसोबत तुम्हाला कामाचेसुद्धा चान्सेस आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही अगोदरच काम करत असाल तर त्यातून तुम्हाला चांगला फायदा आहे.
आत्तापर्यंत तुमची बरीचशी कामे रखडली होती आणि त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्नही करत होता, पण तुम्हाला म्हणावं असं यश येत नव्हतं किंवा ते कामे तुमची अडकलेली आहेत. पण ती कामे तुमची जे प्रलंबित कामे आहेत ती कामे आता मार्गी लागणार आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही ऑफिसच्या ठिकाणी किंवा तुमच्या हाती जे काय काम तुमच्या नोकरीमध्ये जे तुम्ही हाती काम घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे आणि यश मिळणार आहे. त्याचबरोबर तुमची अगदी कौतुक ऑफिसमध्ये तुमचं कौतुक वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होणार आहे. तर बघा, खूप चांगला योग आणि खूप चांगला असा फायदा या मिथुन राशीला होणार आहे. त्याचबरोबर तुमचं कौटुंबिक आयुष्य आहे बघा, ते सुद्धा आनंदी आणि सुखमय होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचे, फिरायला जाण्याचे प्लॅन बनवण्याचे सुद्धा योग आहेत. तुमच्या नात्यामध्ये आता गोडवा निर्माण होणार आहे. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थिती आहे ती मजबूत होणार आहे आणि हा हा जो काळ आहे हा काळ तुमच्यासाठी अति अतिशय शुभ असा काळ आहे. तर अशी काय माहिती होती मिथुन राशींच्या लोकांसाठी. आता तिसरी रास कुठली आहे ते पुढे आपण पाहूयात. तिसरी म आणि महत्त्वाची रास म्हणजे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी हा काळ अतिशय सुखद काळ असणार आहे बघा आणि खूप छान असा हा काळ असणार आहे. आठ अठ्ठावीस जानेवारी आणि ते एकतीस मेपर्यंत बघा, अमावस्येच्या अमावस्यापासून सुरू होत आहे हा काळ. मौनी अमावस्यापासून तो एकतीस मेपर्यंत हा काळ तुमच्यासाठी अतिशय शुभ असणार आहे बघा. कारण की आत्तापर्यंत तुमचं नशीब झोपलं होतं, नशिबाची तुम्हाला साथ मिळत नव्हते, पण जे तुमचं झोपलेलं नशीब आहे ते नशीब तुमचं आता जागं झालेलं आहे आणि तुम्हाला आता चांगले योग सुरू झाले, नशीब तुमच्या बाजूने असणार आहे, अगदी नशिबाची तुम्हाला साथ मिळणार आहे. बघा, जे व्यापार करतात, व्यवसाय करतात त्यांच्यासाठी अतिशय चांगला फायदा होणार बघा. तुम्ही जे व्यापार व्यवसाय करत होते त्यांना आत्तापर्यंत एवढा फायदा झाला नसेल, एवढा फायदा आत्ता त्यांना होणार आहे. कारण की हा जो तुम्हाला याचा फायदा होणार आहे ह्या काळाचा, मग अठ्ठावीस जानेवारीपासून एकतीस मेपर्यंत तुम्हाला व्यवसायामध्ये चांगला नफा होणार आहे. जे तुम्ही कष्ट करतायत, जे तुम्ही पैसा कमवताय तो पैसा मार्गी लागणारा आहे आणि तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर जे करिअर करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ अतिशय उत्तम असणार आहे, कारण की तुम्हाला करिअरमध्ये नक्कीच यश मिळणार आहे. जर तुम्ही काही गुंतवणूक केली असेल बघा, तर त्या गुंतवणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला नफा होणार आहे. त्या गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला चांगले योग आहेत, नफा येण्याचे चांगले योग आहेत. जर आणि त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामधील जे आनंद आहे ते आनंद वातावरण, कुटुंबातील वातावरण एकदम आनंदी होणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, जे कोणी लव लाईफमध्ये आहेत बघा त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे जे लव लाईफमध्ये आहेत त्यांना चार चांद लागणार आहेत. बघा, तुम्हाला तुमच्या पार्टनरकडे चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे आणि तुमचं लव लाईफ अगदी छान चालणार आहे.
त्याचबरोबर तुमचे एक फॅमिली मेंबर जे आहेत, तुमचे कुटुंबातील सदस्य आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला मदत होणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील वातावरण अतिशय छान राहणार आहे. तर अशी काही माहिती होती तूळ राशींच्या लोकांसाठी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन राशी पाहिला, मेष रास, मिथुन रास आणि तूळ रास. या लोकांच्या या राशींच्या लोकांना अतिशय सुवर्णकाळ, शुभ काळ आहे. तर माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याविषयी काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.